ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ बँकेच्या मॅनेजर विरोधात सीबीआयनं गुन्हा दाखल केलाय. वैद्यनाथ सहकारी बँकेचा मॅनेजर आणि इतर दोघांविरोधात ही कारवाई करण्यात आली आहे. यात bank manager Girish Dharmaraj Hinge, B M Shah, चिंचवडमधील doctor Suresh Advani यांचा समावेश आहे. याशिवाय औरंगाबाद येथील सिग्मा रुग्णालयानं एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखांच्या जुन्या नोटा कर्जापोटी भरल्यानं हॉस्पिटलवर देखील कारवाई करण्यात आली आहे. तर सीबीआयनं Mumbai, पुणे, औरंगाबाद, बीडमधील अकरा ठिकाणी छापेमारी करून कागदपत्रांची पाहणी केली आहे. बँकेविरोधात ठोस पुरावे असल्याचा दावा देखील सीबीआयच्या वतीनं करण्यात आलाय. यात Mumbai तल्या एका डॉक्टरचा देखील समावेश आहे. Mumbai तील पवई इथं तलावात एक बोट उलटून मोठा अपघात झालाय. या बोटीत आठ जण होते, त्यातील तीन जण अजूनही बेपत्ता आहेत. काल रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान ही घटना घडली आहे. हे लोक पार्टी करण्यासाठी हाऊस बोटीतून जात होते, त्यावेळी एका रॉडला लागून ती बोट पलटली. त्यापैकी दोन जणांना स्थानिक नागरिकांनी वाचवलं. तीन जण स्वतः पोहून बाहेर आले, तर तीन जण अजूनही बेपत्ता आहेत. त्यांना शोधण्यासाठी पोलीस आणि अग्निशमन दल रात्रभर शोधकार्य करत होतं. ही बोट हाऊस बोट आहे आणि ज्यावरती कायदेशीररित्या बंदी आहे, त्यामुळे या पार्टीला कोणी परवानगी दिली हा प्रश्न आहे.
आठ लोक तलावामध्ये गे गेले होते. ते एका बोटीचा काहीतरी प्रॉब्लेम होऊन ती बोट पाण्यामध्ये पलटलेली आहे. त्यामधील पाच लोक सुरक्षित बाहेर काढण्यामध्ये यश आलेलं आहे. तीन लोक आज डुबलेले आहेत. त्यांना फायर ब्रिगेडची गाडी, स्वयंसेवक, इथे आम्हाला मदत करणारे नागरिक, असे लोक सगळे मदत करतायत. इथे नागरिक पण मदतीसाठी आलेले आहेत आणि ते मदत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. लवकरात लवकर त्यांचं त्यांना पण शोधून काढण्याचा प्रयत्न करीत आहोत.
Mumbai च्या आरे कॉलनीत पुन्हा एकदा बिबट्याला जेरबंद करण्यात आलेला आहे. या बिबट्याला आरेच्या युनिट क्रमांक पंचवीस येथील मटईपाडा इथं पकडण्यात आलं. गेल्या काही दिवसात हा बिबट्या या ठिकाणी वारंवार येत असल्यानं स्थानिक लोकांनी वन विभागाकडे तशी माहिती दिली होती. वन विभागानं पिंजरा लावून काल या बिबट्याला जेरबंद केलं. तपशील जाणून घेण्यासाठी अक्षय भाटकर आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अक्षय, आता पुढे काय कारवाई करण्यात आली आहे?
हा जो बिबट्या आहे तो बिबट्या गेल्या काही दिवसांपासून याच मटई भागामध्ये येत होता आणि तो मटई भागामध्ये येत असताना तिकडल्या नागरिकांना याचा खूप धोका होता.
हम्म
त्याच्यामुळे या नागरिकांनी वन विभागाला याची माहिती देऊन ठेवली होती. आता हा बिबट्या जो आहे त्याला काल जेरबंद करण्यात आलेला आहे, त्याला वन विभाग विभागाने काल पकडलेलं आहे.
हम्म हम्म
आता त्याला पुन्हा संजय गांधी उद्यानामध्ये सोडण्यात येईल, जिथे त्याचा मूळ निवास आहे.
हम्म
कारण की संजय गांधी उद्यान आणि आरे कॉलनी ही अगदी बाजूबाजूला आहे आणि काही वेळा हे आरे कॉलनी मधले आणि संजय गांधी मधले जे बिबटे आहेत ते आरे कॉलनीमध्ये येतात.
हम्म हो
त्याच्यामुळे आता पुन्हा त्याला त्याच बिबट्याला काही दिवसांनी या आरे कॉलनीमध्ये सोडण्यात येईल.
हम्म हम्म नक्कीच अक्षय, धन्यवाद तू दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा आरे कॉलनीतली ही दृश्य आहेत, बिबट्याला जेरबंद करण्यात आलं.
सध्या सुरू असलेली चलनकोंडी फुटण्यासाठी डिसेंबर अखेर नाही तर फेब्रुवारी उजाडेल असं स्पष्टीकरण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अध्यक्षा अरुंधती भट्टाचार्य यांनी दिलं. तर एटीएम मधून पैसे काढण्यासाठी सध्या असलेली अडीच हजारांची मर्यादा वाढवली वाढवली जाईल अशी अपेक्षा देखील त्यांनी केलेली आहे. त्या एबीपी माझाशी बोलत होत्या. भाजपला जर श्रेय घ्यायचंच असेल तर राम मंदिर उभारून दाखवावं, एखाद्या स्टेशनला नाव देऊन श्रेय घेऊ नका अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी भाजपला सनसनी टोला लगावलाय. Mumbai तल्या अंधेरीत संगीतकार अनिल मोहिले या मैदानाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते पार पडलं, त्यावेळी ते बोलत होते. गुरुवारी पश्चिम रेल्वेच्या राम मंदिर स्टेशनच्या उद्घाटन सोहळ्यात सेना भाजपच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला, त्यावरती उद्धव ठाकरे यांनी हा टोला लगावलाय.